नमस्ते, मी महेश ननावरे, Dainik Prabhatमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आत्ता ज्या मी स्पॉटला उभा आहे तो स्पॉट आहे पाचगणीतील नंदनवन कॉलनी या ठिकाणी इथला आहे. या ज्या नंदनवन कॉलनीमध्ये जे आपण परिसर आत्ता बघत आहात, हा परिसर काही दिवसापूर्वी हिरवागार आणि गवताने भरलेला होता. कोणाच्या तरी या चांगल्या स्वर्ग म्हणणाऱ्या या परिसराला नजर लागली आणि वणवा त्याने पेटवला. या वणव्यामुळे आपण पाहत आहात या व्हिडिओमध्ये की अनेक पक्षी हा वणवा खाली पेटत असताना त्या वणव्याच्या वर उडत असताना आपण पाहिले. हे पक्षी आकाशात उडत असताना या वणव्यामध्ये जो आपला संसार जळून राख होत आहे, काही अंडी या वणव्यामध्ये करपलेली आहेत, काही पशुपक्षी या वणव्यामध्ये जळून खाक झालेले आहेत. असे सर्व चित्र या वणव्यामध्ये आपल्याला दिसतात. या वणव्यामुळे आपण जेव्हा व्हिडिओ शूटिंग पाहता त्यावेळी आपल्याला दिसतं की खाली त्यांचा सर्व हे गवत जळतंय आणि त्याच्यावर हे पक्षी असे आकाशातून पाहत आहेत. वणवा लावू नका, वणवा लावू नका असे नुसते म्हणून काही उपयोग नाहीये. परिस्थिती मात्र वेगळी आहे. जेव्हा इथे वणवा लागला तेव्हा प्रशासनातर्फे कोणतीही उपाययोजना करताना दिसली नाही. वणवा काही क्षणातच अख्ख्या ह्या डोंगराची राख रांगोळी करून गेला. या वणव्यामुळे अनेक जीवजंतू तर मरून गेलेच, नवीन नवीन जे रोपटे जंगलामध्ये जे वनस्पती वाढत होते ह्या वनस्पतींचीही राख रांगोळी झाली. त्याबरोबरच अनेक सूक्ष्मजीव आहेत, अनेक कीटक आहेत, अनेक पक्षी आहेत, पशुपक्षी आहेत, ते बेघर झाले. या पशुपक्ष्यांना जो चारा ह्या डोंगरातून भेटत होता हा चाराही भेटण्यात अवघड झालेला आहे. जैवविविधतेवर परिणाम होत आहे, तापमान वाढत आहे, जमिनीची धूप होत आहे. अशा अनेक अनेक समस्यांना एक वणव्यामुळं समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं. हे जे इथे वन प्राणी आहेत, हरण आहे, गावा आहे, हे सर्व जे प्राणी आहेत ज्यांना ह्या जंगलामध्ये गवत खायला भेटत होतं, ह्या गवताचंच जर समजा वणव्यानं नाश केला तर ही प्राणी कुठं शेतातच जाणार आणि पुन्हा ह्या प्राण्यांवरच आपण काही तर बंदोबस्त करा अशी मागणी होणार. त्यासाठी शासनानं या वणव्यावर, वणवा लावणाऱ्यांवर काहीतरी कडक कारवाई केली पाहिजे व वणव्यामुळे जी काही जीवितहानी होत आहे, जी निसर्गाची हानी होत आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे. महेश ननावरे, Dainik Prabhat.